नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हे असे दोन हप्ते मिळून 3000 रुपये हे महिलांच्या अकाउंटवरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. जे काय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हे पैसे महिलांच्या अकाउंटवरती जमा केले जात आहेत. 2 महिन्याचे हप्ते त्या ठिकाणी जमा केले जात आहेत. फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे 3000 रुपये त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही जर तुम्हाला 1500 आलेत का 3000 रुपये आलेत हे कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण कोणत्या जिल्ह्यातील तुम्ही आहात आणि तुम्हाला किती रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे तुम्ही कमेंटमध्ये जर सांगितलं तर नक्कीच आपल्याला माहीत होईल कोणत्या लाभार्थ्यांना किती हप्ता हा त्या ठिकाणी जमा झालेला आहे. कारण फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 असे मिळून 3000 रुपयाचे वितरण हे चालू झालेलं आहे. पण काही महिलांच्या अकाउंटवरती 1500 किंवा काही महिलांच्या अकाउंटवरती 3000 रुपये असं होतं का किंवा झालेलं आहे का, अकाउंटवरती पैसे आलेत का, कमी जास्त होतात का, हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्हाला किती रुपयाचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे. मार्च आणि फेब्रुवारीचे हे हप्ते त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.